गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व खंडणी विरोधी पथक अशांची संयुक्त कारवाई. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरामध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी सदर इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदार नितीन जगताप व खंडणी विरोधी पथककडील पोलीस अंमलदार चारुदत्त निकम अशांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार योगेश चव्हाण हा देशी बनावटीचे पिस्टल विनापरवाना जवळ बाळगून निळकंठेश्वर महादेव मंदिराजवळ मानूरगाव, नाशिक परिसरात हातात पिस्टल घेऊन दहशत माजवीत आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, रमेश कोळी, रवींद्र आढाव, विलास चारोस्कर, नितीन जगताप व चालक सुदाम पवार तसेच खंडणी विरोधी पथकाकडील दिलीप सगळे, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम अशांनी मानूरगावच्या निळकंठेश्वर मंदिर परिसरात सापळा लावून सदर इसमास शिताफीने पकडून ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव योगेश बाळकृष्ण चव्हाण, वय सत्तावीस वर्ष, राहणार रेशीमबंध लॉन्स, शंभूराजे कॉलनी, बंगला नंबर एक, हिरावाडी, पंचवटी, नाशिक असे सांगितले. त्याच्या अंगझडतीत एकूण तीस हजार पाचशे रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस असे हस्तगत करण्यात आले आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील असून त्याच्याविरुद्ध आडगाव पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यास पुढील तपासकामी आडगाव पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी संयुक्तरित्या केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.